नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 4600 पार. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये 15 मार्च नंतर सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 4600 पार. पण 15 मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 4600 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 100% होणार 4600 पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता 15 मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 4600 पार. पण 15 मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 4600 पार.
या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारभाव काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारभावात मागणी पुरवठ्याची स्थिती काय, हे समीकरण बघणं गरजेचं आहे. आणि अशा परिस्थितीत विचार केला देशांतर्गत बाजारभावाचा तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सध्या आपल्याला किती दिसत आहे मित्रांनो, तर 4200 ते 4500च्या दरम्यान. आणि सोयाबीनची जी दिवसाला होणारी आवक आहे ती आता 1.5 लाख क्विंटलच्या आसपास आजही होत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. यामुळे 15 मार्च नंतर सोयाबीनची विक्री या ठिकाणी आपोआप घटताना दिसणार आहे. दुसरीकडे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागचे 3 ते 4 दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात एक चांगली उसळी आली. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, गाफील राहू नका. सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये 15 मार्च नंतर वाढणार का, तर आंतरराष्ट्रीय बाजारात तेजी आहे, देशांतर्गत बाजारात विक्री घटणार आहे. या दोन अनुकूल परिस्थितीसोबत देशातील सोयाबीनचा शिल्लक साठा देखील कमी आहे. या तीन कारणांमुळे 15 मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 4600 पार. पण विक्रीचा विचार करत असाल तर लक्षात घ्या, सोयाबीनचं भविष्य काही उज्ज्वल नाही. म्हणून सोयाबीनच्या बाजारभावात आलेली ही तेजी काही जास्त काळ टिकण्याची शक्यता नाही. म्हणून 4600चा भाव मिळाला की तिथं 50% सोयाबीन विक्री करा आणि बाकी 50% सोयाबीन तिथून 100-200ची तेजी आली की विक्री करून टाका, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. तर मित्रांनो, मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.